खालना भरलंय भरपूर म्हणजे हे डांबर जे टाकले का लेनचा हातच नाही बराबर बघा एक सेंटीमीटर फक्त डांबर टाकलं नाही व्यवस्थित त्यांनी डांबर कुठल्याच पद्धती दाबलं पण नाही डांबर पण टाकलं नाही खाली खालून भरून खूप चांगलं आलं म्हणजे काय चोपलेलं होतं त्याचा काय विषय नाही हा रस्ता पूर्णपणे निकृष्ट दर्जाचा रस्ता झाला आहे आम्ही अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यानंतर अधिकारी आम्हाला म्हणते देतो पाहतो बघतो करतो आम्ही वारंवार त्याला तक्रार करतो रस्ता डुप्लिकेट झालेला आहे हा रस्ता हाताने उकरल्यानंतर निघतोय ट्रॅक्टर गेला तरी रस्ता दबतोय पूर्णपणे आम्ही वारंवार तक्रार केली एका शेतकऱ्याने पंच अंग शेत शेतकऱ्यांनी तुम्हाला सांगतो पायपा टाकल्याने त्याचा ही पेस अर्धा ठेवला आम्ही आम्ही त्यांना एकच सर आमची मागणी आहे की लाखो रुपयाचं करोड रुपयांचं नुकसान झालेलं आहे तर सरकारचं नुकसान करू नका कॉन्ट्रॅक्टरने कुठला कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी रस्ता दुसऱ्या पद्धतीत हो करून आम्हाला रस्ता दुरुस्त करून व्यवस्थित पद्धतीत करून द्यावावं अशा आम्ही अधिकाऱ्यांना ही मागणी केली अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे हा रस्ता हाताने तर तुम्ही पाहिला सगळं पत्रकार लोकांनी तो रस्ता निघत आहे पूर्णपणे हाताने उकसला जातोय आमची विनंती आहे हा रस्ता निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे पूर्णपणे चांगल्या पद्धतीचा रस्ता क्वालिटीचा होवा ही आमची <laughs> विनंती आहे अधिकाऱ्यांनाही किती दिवस होऊन साधारण बघा दोन महिन्या एक दोन तीन महिन्या खाली खाल्ला प्रयत्न चाला यांनी नंतर <है> तीन चार <laughs> महिन्याने वरचं डांबर एक दोन दिवसात टाकलं एक दोन तीन अडीच तीन किलोमीटरचा रस्ता दोन दिवसात डांबरी टाकून निघून गेले कॉन्ट्रॅक्टर रस्ता खूप म्हणजे मजा दर्जा नमस्कार मी नरसिंहपूर गावचा एक नागरिक आहे रहिवासी आहे नरसिंहपूर तीर्थ विकास मंडळातून झालेला रस्ता माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी या नरसिंहपूर विकासासाठी जवळजवळ तीनशे कोटीचा निधी या गावासाठी दिला होता संपूर्ण गावाचे उत्कृष्ट काम व्हावं हा त्यांचा उद्देश होता आणि तो भाव मनामध्ये धरून कॉन्ट्रॅक्टरने सर्व काही व्यवस्थित केली पण जो अंतर्गत रस्ता होता तो मात्र त्यांनी दोन डिसेंबर महिन्यापर्यंत त्यांनी मुरमीकरण चांगलं केलं पण तांबेकरण मात्र एक सेंटीमीटरला त्यांनी थर लावला रोलिंग केलं नाही साधी बैलगाडी गेली तर रस्ता फक्तो टॅक्टर गेला तर रस्ता फक्तो इतकं निष्कृत दर्जाचं काम त्या कॉन्ट्रॅक्टरने केलं असेल आम्ही सांग की साहेब अशी बऱ्याच ठिकाणी कॉन्टॅक्ट केलं पण ते निस्त येत येतो म्हणतात बघतो बघतो म्हणतात पण काही टिकल घ्यायला कोणी तयार नाही ह्या रस्त्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा ऊस या ठिकाणी निघतो या ठिकाणी जास्त असते शेतकऱ्याचा माल येणं जाणं या ठिकाणी जास्त असतं शेतकऱ्यांची वरदळ या ठिकाणी जास्त असते पूर्ण जनावर या ठिकाणी असतात गरोदर आया असतील शेतकरी लोक असतील काही वैरणचा प्रश्न असेल गोराड प्रश्न असेल ह्या प्रत्येक रस्ता प्रत्येक लोकांचा हा जाण्याचा मार्ग हाच आहे तरी आमची मीडियामार्फत माझ्या देवेंद्र सा देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की हे ह्या पत्रकार मार्फत ह्या चॅनलमार्फत आपण बदल घेऊन आम्हाला पूर्ण प पहिला हा चांगला असा क्वालिटीचा रस्ता आम्हाला करून द्यावा जेणेकरून हे रस्त्याकडला पण घरं पण आहेत घराची खोली पण घरा त्या खाली खोल गेलेली आहे जेणेकरून त्या घराच्या रस्ते लागण्यासाठी जवळजवळ दहा परत रस्ता उंच करावा लागतो तसंच त्याच रस्त्यावर जाण्यासाठी आम्हाला मुरून टाकून द्यावा जेणेकरून रस्त्याला येण्याकर होईल रस्ता आणि करतोय पूर्ण असा एक सेंटीमीटर सुद्धा तो अमरीकरण केलेला आहे आणि रोलिंग तर अजिबातच केलेलं नाही तर आमची विनंती आहे हा रस्ता पूर्ण फिरून चांगल्या क्वालिटीचा हवा ही आमची विनंती